नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनल तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आज आम्ही जातो सावंतवाडी. कशाक तर तुमका कळतला जा. तर सावंतवाडी जेवढे काय ते देवी असत, आता नवरात्र उत्सव सुरू असतात. आता 5 जो दिवस आहे, 4 दिवस टाइम मिळाला नाही जावच्यासाठी. आज जातलो, उद्या जातलो, 2 दिवस पावसानंच गोंधळ घातले. तर आता आम्ही जातो आणि जेवढे जास्तीत जास्त देवी मातेवाडीची, भटवाडीची अशी असत ते तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतो. भरपूर देवी आहेत, तर चला जाऊन बघूया, दर्शन करूया देवी. मंडळी, आम्ही माटेवाडीत आता इलो देवीचं दर्शन घेऊच्यासाठी. तर चला तुमका देवी दाखवते. नवरात्र उत्सव सुरू झालो आणि आम्ही सावंतवाडी माटेवाडीत इलो आणि माटेवाडीतल्या ह्या श्रीदेव आत्मेश्वर मंदिरात आम्ही पहिल्याच देवीचा दर्शन घेणार आहोत आणि तुमका पण आम्ही ह्या व्हिडिओतून दर्शन घडवणार असो. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या आत्मेश्वर देवाचा खूप मोठा मंदिर आणि खूप जुना मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि पताक्याने किती जबरदस्त डेकोरेशन केलेली असा ह्या मंडळाने माटेवाडीतल्या. आणि तुम्ही समोर चककता आता देवीचा मकर आणि किती सुंदर सोनेरी मकर वाटता. चला तुमका देवीचं दर्शन घडूया. तर मी आणि बंटी माटेवाडीची देवी बघूसाठी इल्लो. तर माटेवाडीची देवी बघितली, खूप मस्त जबरदस्त वाटलं येऊन बरं. आणि आता अजून बाजारात पण देवी असा आणि भटवाडीत असा, थंय बघतलो आणि थेट घराकडे. तर चला. बाजारपेठेच्या देवीचा दर्शन घेऊक जावत होतो, तेवढ्यात वाटेत दिसला माका विठू माऊलीचा मंदिर. विठू माऊलीच्या मंदिरात म्हटलं बऱ्याच दिवस जाऊक नाही, तर जाऊया. आणि बघू शकताय तुम्ही आतमधसून किती सुंदर आणि पुरातन काळातील ह्या मंदिर असा आणि सगळ्यांच्या संतांचे तुमका इतिहास हय बघूक मिळतलो. सगळ्यांची मूर्ती, गणपती, दत्तगुरूंची मूर्ती, साईबाबांची मूर्ती, सगळे मूर्ती तुमका हय बघूक मिळतले, तुम्ही बघू शकताय. आणि ही मूर्ती बघून झाल्यानंतर आम्ही निघालो बाजारपेठेच्या देवीचं दर्शन घेऊ. तर बोला गणपती बाप्पा मोरया. म्हणजे आता आम्ही बाजारपेठमध्ये मधली देवीचं आता दर्शन घेऊक जातो. तर माझ्याबरोबर बंटी असा, बंटी आणि मी दोघं जण इल्लो. तर बाजारपेठच्या देवीचं दर्शन आता दर्शन घेऊक आता आम्ही थंय जातो. तर चला थंय पण देवी बघूया, मस्त देवी हा. माटेवाडीची देवी पण मस्त होती. आता त्याकडे असो आम्ही. तर आता जातलो बाजारपेठात. बाजारपेठ नवरात्र उत्सव मित्रमंडळ, किती सुंदर डेकोरेशन आणि सावंतवाडी बाजारपेठेत बघण्यासारखी ही देवी आणि नवसाक पावणारी ही देवी असं तुम्ही बघू शकताय. आणि भक्तांची गर्दी बघू शकताय किती आहे. मीच बघून थक्क झालंय, एवढी गर्दी असा. संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आणि गर्दी बघू शकताय किती आणि डेकोरेशन अप्रतिम होता मंडळी.
मी आणि बंटी बऱ्याच दिवसांनी इलो, त्यामुळे आता सावंतवाडी शेवपुरी आणि म्हटलं खाऊ थांबलो आहे तळ्यासाठी. पिझ्झा खावच्यासाठी गेलो पण तो काय भेटाक नाही, त्यामुळे हय इलो. बंटीक पिझ्झा खावचो होतो पण पिझ्झा नाही गावाक म्हणा शेवपुरी खाऊ आम्ही तळ्याकाठी इलो, बघू शकता. शेवपुरी खाऊन झाली, काय पहिल्यासारखी बरोबर नाही टेस्ट होती शेवपुरीची. बंटी कशी वाटली? खास नाही. म्हटलं पिझ्झा बघूच्या नादात आम्ही शेवपुरी खाल्ली, तर आता म्हटलं थंडा बिंडा नको, चाय पिऊया. तर सलगर चाय पिऊ त्यासाठी थांबलो, जरा चाय पिऊ जातो. थंड नको, काहीतरी गरम म्हणा सलगर चाय पिऊ गेलो. बघू शकताय तुम्ही सलगर चाय, वा वा वा, बरा वाटला पिऊन. चाय वगैरे पिऊन झाली सलगर चाय, तर बरं वाटलं. आता जातो भटवाडीत देवी बघूच्यासाठी. तर दोन देवी बघून झाली, खूप बरा वाटला, मन प्रसन्न झाला. बऱ्याच दिवसांनी बाहेर पडलो, पाऊसही नाही, तेव्हा कृपा आली देवाची, देवीची कृपा झाली म्हणावे. आता जातो आम्ही भटवाडीची देवी बघू. ते झाल्यानंतर आता थेट घराकडे. अजून काही जास्त देवी नाही आतली, तर माका एवढा काही माहीत नाही, कारण दोन तीन देवी आम्ही दरवर्षी येतो, हे आपण यावर्षी आता बघितलेले होतो. तर आता जातो भटवाडीच्या रोडवर ते दिलो असं आहे. तर हय पण मस्तपैकी लायटिंग करतात. बाजारपेठेत जशी लायटिंग असता, एक नंबर बाजारपेठमध्ये असता. आणि ही आता भटवाडीकडे आम्ही इलो, तर थंयली पण लायटिंग तुमका मी दाखयतय. बऱ्यापैकी मस्त लायटिंग असा हय केलेली. तर टाइम लॅप्स व्हिडिओ येतलो, तर चला बघा. ओंकार मित्रमंडळ भटवाडी हय आम्ही शेवटच्या देवीचं दर्शन घेऊ गेलो. आणि डेकोरेशन तुम्ही बघताय, रस्त्यापासून ते मंडपापर्यंत देवीचं डेकोरेशन केलेलो, सगळीकडे मस्त डेकोरेशन. आणि चला देवीचं आता आपण दर्शन घेऊया. आणि मंडळी, ह्यांच्यानी आता जा काय भ्रष्टाचार चाललो, जो अत्याचार चाललो, त्याच्यावर आई तू जाग आणि ह्यो अत्याचार मिटव ह्याचा या गाराणा आता तुम्ही नक्की ऐका शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आदिशक्ती माता तुळजाभवानी,
हे आदिशक्ती माता तुळजाभवानी,
शुंभ निशुंभ दैत्यां जगज्जननी दुर्गादेवी,
जगज्जननी दुर्गादेवी,
महिषासुराचा संहार करणारी,
महिषासुराचा संहार करणारी, महिषासुरमर्दिनी,
महिषासुरमर्दिनी, आई आता तरी गोंधळाला ये, आई आता तरी गोंधळाला ये.
आई आता तरी गोंधळाला ये, आई आता तरी गोंधळाला ये.
आई दैत्य माजले आहेत.
आई दैत्य माजले आहे.
देव, देश आणि धर्म आज संकटात आहे.
देव, देश आणि धर्म आज संकटात आहे.
आई आता तरी गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
आई आता तरी गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
आज आमच्या आई बहिणींवर
आज आमच्या आई बहिणींवर हात टाकला जात आहे.
हात टाकला जात आहे. धर्मांधांच्या वासनांध नजरा
धर्मांधांच्या वासनांध नजरा
क्षणोक्षणी आमच्या मुलींच्या अब्रूचे लचके तोडत आहेत.
क्षणोक्षणी आमच्या मुलींच्या अब्रूचे लचके
आमच्या मुलींना फसवून,
आमच्या मुलींना फसवून
लव जिहाद केला जात आहे.
लव जिहाद केला जात आहे.
आमच्या मुली असुरक्षित आणि भीतीच्या छायेत जगत आहेत.
आमच्या मुली असुरक्षित आणि भीतीच्या छायेखाली जगत आहेत.
आई आता तरी गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
आई आता तरी गोंधळाला ये, आई गोंधळाला.
भटवाडीच्या देवीचं आपण दर्शन घेतला, तीनही देवीचं दर्शन घेतलेला, खूप बरा वाटला मनापासून. देवीचा फेस आणि मस्त होता, रूप जा होता ना दिसण्या मस्त होता. आणि आता बघून इलो बंटी आणि मी, आता जातो घराकडे. तर मंडई कसं होतं, मधीत रस्त्याच्या मध्ये असल्यामुळे सगळे पदार्थ येऊ होते, त्यामुळे एंडिंग करता करता खूप मदत येऊ लागली. तर मस्त वाटला बघा, बरा वाटला भटवाडीच्या देवीचं दर्शन घेऊन, तीनही देवीचं दर्शन झालं. आता मी आणि बंटी घराकडे जातो. जर ह्यो नवरात्री दिवशी जो ह्यो व्हिडिओ आवडलो, आता पाचवा दिवस हा आजचो, तर ह्यो जर नवरात्री दिवशीचो ह्यो व्लॉग जर आवडलो असत तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि आता मी आणि बंटी खूप मजा येईल फिरान सावंतवाडी, त्या निमित्तान विठ्ठल मंदिरात पण जाऊन येलो, सगळीकडे फिरान झाला, मजा येईल. आज जरा टाईम असं स्पेंड झालो सगळं. आता आरती सुरू आहे, तर आता आम्ही जातो घरात. तर ह्यो आवडलो व्हिडिओ तर Konkancha Manish नक्की एकदा सबस्क्राईब करा चॅनलला. असेच भेटूया कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.